माझा महाराजा वेतोबा, माझा महाराजा वेतोबा, माझा महाराजा वेतोबा. शाही दिशा चार सीमा राखणीच्या पहाराला, वान पायी नवसाची वेशी मारू डोंगराला. चालीचं मान तुला सोन केळी मान तुला काप घेशी लेवणी सुगंधी फुला. निद्रोशी खडक धरी गडी पात्र मान करी रुद्र स्वामी भूतात पाटिकी उभा. श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, माझा महाराजा वेतोबा, माझा महाराजा वेतोबा, माझा महाराजा वेतोबा.
देवा, आमच्यासाठी धावून आलास, इथं अवतीर्ण झालास. देवा, हे फक्त संकट निवारण कर.
ओम नमो पराय.
भक्तांच्या हाकेला धावला नाही तर तो वेतोबा कसला? मी आलोय, मी माझ्या भक्तांसाठी आलोय. तुमचा धावा ऐकून तुमचा देव तुमच्यासाठी आला. जेवढा देव तुमच्यासाठी आला तेवढाच हा देव बलवीर तुझ्यासाठी आला. बलवीर, तूही मला कुणी वाईट नाहीयेस. अरे या विश्वातील सर्व लेकरही माझी आहेत, फक्त तुझे विचार वाईट आहेत. आणि हे जर वाईट विचार तू सोडलेस, अरे नक्की तुझा देव तुझंही सार्थक करू शकतोय.
वेतोबा, गरज नाहीये बलवीरला तुझ्या सहानुभूतीची. आणि तुझी सुद्धा लक्षात ठेव, या विश्वात जेवढ्या जेवढ्या सुंदर स्त्रिया आहेत या स्त्रियांची वस्त्र फेडणं हा या बलवीरचा छंदच आहे, लक्षात ठेव.
बलवीर, अरे तुला छंद वाटतोय, पण स्त्रीचं महत्व या जगात फार मोठं आहे रे. अरे जिने माझी भक्ती केली ती ही माझी भक्ती कोणी सामान्य नाहीये. अरे स्त्री चारित्र्य फार जगात मोठं आहे. आज तुझ्या अघोरी विद्येवर तुला वाटतंय की तू म्हणजे कुणीतरी मोठा आहेस. अरे हे किती दिवसात आहे? अरे छंद म्हणून स्त्रीच्या बाबतीत तू असा विचारानं वागतोयस. अरे वेड्या, आठवण कर. अरे भरलेल्या कौरव पांडवाच्या भरसभेत द्रौपदीला विवस्त्र करण्यासाठी दुःशासनानं अरे तिच्या पदराला हात घालून फरफटा ओढत आणलं. त्यावेळी त्यांना वाटलं होतं आम्ही आमच्या मनासारखं करू, पण तिचा देव पाठीराखा होता. अरे त्यात देवानं तिची लज्जा राखली गेली. पण क्षणाच्या निमिषार्धात त्यांना सुख वाटत होतं. अरे ज्यांनी ज्यांनी त्याला साथ दिली ते सर्वजण रसातळाला गेले. अरे एका स्त्रीमुळे पुरुषाचा उद्धारही होऊ शकतोय, पण तेवढा स्त्रीवर अविचार केला तर त्याचा रास व्हायला वेळ लागत नाही. अरे देवतांना जिंकण्याचं कार्य केलेला भस्मासूर, अरे देवतावर सुद्धा त्यानं मात केली होती, पण एका स्त्रीमुळे तो जळून भस्म झाला. अरे स्त्रीचा मोह वाईट आहे, तो मोह सोडलास वेळ अजूनही गेली नाहीये. अरे जिचा धावा ऐकून मी आलोय, ते माझे भक्त माझी विनवणी करू लागले, त्या माझ्या भक्तांना राखण्यासाठी मी आलोय.
हे वेतोबा, फक्त रक्षणासाठी तू आलाय, पण जिथं बलवीर तुला देव मानत नाही तिथं तुझ्या म्हणण्याला तुझा हा बलवीर केव्हाही देणार नाही.
बलवीर मला कळतंय, कारण आज तुला वाटतंय की तू म्हणजे या विश्वाचा कोणीतरी मोठा आहेस. हा तुझा भ्रम आहे आणि हा तुझा भ्रम इथंच मला दूर करायचा आहे. अरे माझ्या भक्तावर आज तू विजय मिळवलास, माझ्या भक्तांना तू पराभूत केलास, म्हणून तुला वाटतंय तू मोठा आहेस.
नक्की.
मग हा देव फक्त इथं त्यांच्यासाठी आला. अरे मला काहीच करण्याची गरज नाही. भक्ती महिमा आणि दैवी तत्व तुला जर पाहायचं असेल तर बाळ खंडोबा.
भगवान
अरे कसला विचार करतोयस?
देवा याच्या अवतीभोवती कोणती तरी अघोरी शक्ती येऊन असते आणि त्यामुळे कपडेस या खंडोबा लढायला लागला.
अघोरी? अरे जिथे दैवी तत्व तुमच्या अवतीभोवती आहे मग त्या अघोरी शक्तीला का घाबरतायस? घे हाती शस्त्र आणि जाय त्याला आव्हान दे.
आणि ठीक आहे देवा, तुझ्या आता श्रीचा मंत्र. ओम नमः ओम नमः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म क्षेत्रपाल श्री वेतोबा महाराज की, वेतोबा महाराज की.
वेतोबा महाराज की.
देवा, देवा, मी युद्ध ज्यासाठी करत होतो तोच बलवीर पाषाण पलायन करून गेला.
काय पाहिजे? अरे ही संधी दिली आहे मी त्याला. अरे इथेही त्याचा शेवट करायला वेळ लागला नसता, पण त्याला आज वाटते की अघोरी विद्या म्हणजे मोठी आहे.
मग
अरे ती किती दिवसासाठी आहे हे त्याला कळायला हवं म्हणून त्याला संधी दिली. या संधीत जर तो सुधारला तर नक्की तो अजूनही सार्थक करू शकतोय. भक्तराज,
माझ्या कन्येची मला चिंता लागली.
कन्येची
त्या बलीनं माझ्या कन्येच्या पल्ल्याला हात घालण्याचा प्रयत्न केलाय. कुठंतरी पुनश्च येऊन हे कृत्य जर का त्यानं माझ्या कन्येच्या बाबतीत घडविलं तर माझ्या कन्येचं काय होणार आहे?
भक्तराज, चिंता नसावी, देव आलाय तुमचा.
हा.
आणि केवळ दैवताचं मोठेपण या विश्वात तुम्ही ठेवता आहात. सदोदित तुमच्या मुखातून ज्या भक्तांना मानवांना उपदेश तुम्ही करता आहात, देव महिमा जागृत आहे. देवतत्व काय आहे हा बोध या जगात ते आमचं मोठेपण करतायत, त्यांची आम्हाला काळजी नाही का? कन्येचा विचार करू नका. कन्येचं सुख कशाने तुमच्या देवानं पाहिलंय, मग वेळ कशाला? तर या कन्येचं हित तुम्हाला पाहायचं असेल तर तुमच्यावर संकट आला त्यावेळी ज्यानं या संकटात धाव घेतली तो माझा बाळ, तो हे माझंही लेकरू आहे. अर्थात या आपल्या कन्येचा हात द्या, या माझ्या भक्त खंडोबल्लाळच्या हाती द्या.
थांब थांब देवा.
नक्कीच. का थांबलास?
देवा का म्हणाला, ज्यानं जिथं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी ठाव ठोकली तो खंड बदला, यानं तिचा हात हाती घ्यावा, पण आपली आज्ञा मी मान्य केली असती.
मग का थांबलास?
पण देवा, जिथं माझं अस्तित्वच निर्माण झालं नाही, माझी कर्तबगारी सिद्ध झाली नाही, नाही माझ्या विश्वाच्या ठिकाणी कोणी, मला कोणाचा आधार नाही, नाही माझं घर ना दार, आज भडंग भिकारी अवस्थेत फिरण्याचं कर्तव्य हा खंडोबल्ला करतोय. कळते ना कळते तो आई वडील आम्हाला सोडून गेले, एका वृद्ध माणसाला मला.